नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Rising Star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून करायचं असेल संरक्षण, तर गावरान कोंबड्यांसाठी कडक उन्हापासून बचाव करण्यासाठी आता असा तयार करा आदर्श शेड. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी आता असा तयार करा आदर्श शेड. मग गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आदर्श शेड कसा तयार करावा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि जर घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर कडक उन्हापासून आपल्याला करायचा असेल गावरान कोंबड्यांचा बचाव, तर या ठिकाणी असा तयार करा आदर्श शेड, ज्या आदर्श शेडमुळे आपल्या गावरान कोंबड्यांना कडक उन्हाचा त्रास होणार नाही, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडणार नाहीत, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदरही कमी राहील आणि सोबतच मित्रांनो उन्हाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन वाढेल, आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल. म्हणजे फक्त एक आदर्श शेड तयार केल्याने कोंबडीचा जीव वाचत नाही, तर कोंबडीपासून उत्पादनात सुद्धा या ठिकाणी वाढ होते. कशी ते तुम्हाला समजावून सांगतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव थेट आमच्याशी म्हणजे रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये जोडला जाऊन या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. कारण आम्ही घेऊन आलो आहोत एक अद्भुत संकल्पना की ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही आमच्या या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये सामील झाले तर तुमचा खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी, कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती देणं ही जबाबदारी आमची, कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि सोबतच कोंबडीवर आजार आल्यानंतर, पिल्लांवर आजार आल्यानंतर तात्काळ त्याच्यासाठी उपाय योजना. याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन निर्माण करणं, तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे या सर्वांना Rising star Parbhani मार्फत मार्केट मिळवून देण्यासाठी एक पुरेपूर प्रयत्न, या सर्व गोष्टी मिळणार आहेत आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये. मग या ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये मार्गदर्शन कसं होतंय तर दुपारी 3 ते 8 दरम्यान तुमच्या मनात कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही समस्या आली की तुम्ही थेट संपर्क साधू शकता 8421826262 वर. लखन सर तिथं उत्तर देतील. आणि दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान माझं लाईव्ह सेशन असते, ज्याच्यामध्ये थेट मी तुम्हाला मिळणार, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा मित्रांनो लेक्चर असते, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्याभरामध्ये कसं राहणार बरं वातावरण, यात कोंबड्यांची कशी घ्यायची काळजी ज्यामुळे कोंबडींचा मृत्यूदर होणार 0. आणि सोबतच तुमच्या मनात जेवढे काय प्रश्न उपस्थित झाले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी या ऑनलाईन सेशन मधून मी देत असतो, ज्यामुळे डाऊटच मनात राहिला नाही तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही आपल्याला वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, आता आपल्याला या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं आहे. कसं व्हायचं? तर या ऑनलाईन सेशनची फीस आहे फक्त 500 रुपये. 500 रुपये मासिक शुल्क मित्रांनो, महिन्याला 500 रुपये. तर हे 500 रुपये कसं भरायचे? लखन सरांना कॉल करायचं 8421826262. ते काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 मला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. पाठवला, मग त्यानंतर लखन सर फोनपे आणि गुगल पेचा माझा नंबर देतील, जो असणार आहे 8265088460. याच्यावरती 500 रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आला मित्रांनो की त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन सुरू झालं म्हणून समजा मित्रांनो. आणि ऑनलाईन ट्रेनिंग सेशनच्या असणाऱ्या तुम्हाला मेगा प्रोजेक्टच्या ग्रुपमध्ये सुद्धा सामावून घेतल्या जाते आणि आपली टीम काम सुरू करते आणि त्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज नाही. म्हणजे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी वंचित कुणीही करू शकणार नाही. काय मग गावरान कुक्कुटपालन करायचंय काय, यातून मिळवायचा लाखोचा नफा? होय. तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. वाट बघतोय या रविवारी तुमची आमची या ठिकाणी भेट होईल म्हणून. माझ्याकडून होकार आहे, असेल तुमच्याकडून होकार तर कॉल करा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत. बघा सगळीकडे आता कडाक्याचं ऊन पडायला लागले. दुपारच्या वेळी तापमान कुठं कुठं 30, कुठं कुठं 35 डिग्री सेल्सिअसच्या सुद्धा वर पोहोचलंय आणि 30च्या वर तापमान जायला लागलं की कोंबडीला सहन होत नाही, कोंबडीला सहन नाही झालं की कोंबडीला फार त्रास होतो. मग अशा परिस्थितीमध्ये शेडची डागडुजी करणं हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो. जर आपला शेड व्यवस्थित असेल तर आपण कोंबडीवर येणाऱ्या उन्हाळ्यातील अडचणींना दूर सारू शकतो. उन्हाळ्यात होतंय काय, कोंबडीच्या शरीरातील पाणी कमी होते, पाणी कमी झालं की डिहायड्रेशन होते आणि उष्माघाताचा त्या ठिकाणी प्रकोप वाढून हार्ट फेलियर होऊन कोंबडी या ठिकाणी एक्सपायर होत असते. मग अशा वेळी कोंबडीचं निवासस्थान यावरती जास्त फोकस करणं आवश्यक आहे. निवासस्थानाचा विचार केला म्हणजे शेड. तर मित्रांनो शेड हा सगळीकडून व्हेंटिलेशन असणारा असावा, म्हणजे आपल्या शेडमध्ये हवा खेळती राहायला हवी. म्हणजे ताडपत्र्या असतील तर वरी टाकून द्या मित्रांनो, अवकाळी पाऊस येत नाही तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. या ठिकाणी येणारी उष्ण हवा असो कशी असो त्या ठिकाणी येत आतमध्ये येत राहू द्यायची. नाही तर म्हणताल दुपारी खूप कडक ऊन आहे त्यामुळं हवा जी आहे ती उष्ण आहे, मग ताडपत्री लावून टाकू का? लावू नका, कारण गरमीनं फार त्रास होतो, कारण ते वातावरण विचित्र होऊन बसते. मग याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपला शेड आहे, आपण ताडपत्री पण वर ठेवली, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा बाहेरचं तापमानच खूप वाढलं तर या तापमानापासून कोंबडीचा बचाव कसा होईल? तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की आपला शेड आता आहे तयार, व्हेंटिलेशनसाठी ताडपत्र्या पण वरी टाकल्या, आता प्रॉब्लेम काहीच नाही हो, पण वरच्या साईडला एक काम करा, चहू बाजूंनी आपण एक काम करायचं की त्या ठिकाणी वेली लावायच्या. कोणत्या भोपळ्याचा वेल लावा, त्यानंतर तुम्ही काकडीचा लावा, कोणता पण लावा, जो भरभर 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 वाढतो तो लावून टाका. आता 4 5 7 8 10 काय ते वेल तुम्ही लावून टाकले. त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपण वरच्या साईडला म्हणजे जो काय आपला टीनचा पत्रा नाही, सिमेंटचा पत्रा आहे, त्याच्यावरती तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, तुरीचं काडा असते ना, ज्याला आपण तुराट्या म्हणतो, कापसाच्या पराट्या असू द्या, कडब्याच्या पेंड्या असू द्या, ऊसाची पाचट असू द्या, हे सगळं वरी टाकायचं. 1.5-2 फुटाचा, 1 ते 1.5 फुटाचा तर थर हमखास बनवा. एवढा थर तयार झाला मग चौबाजूंनी आपण लावलेले वेल आहेत ना, ते वेल त्याच्यावर सोडून द्या मित्रांनो. सगळा शेड जो आहे तो वरच्या साईडनं झाकला जाईल मित्रांनो. म्हणजे सूर्याचा थेट प्रकाश पहिल्यांदा वेलावरती पडेल, त्यातून आरपार जाऊ शकणार नाही. आणि त्यामुळं मित्रांनो मला सांगा, शेडच्या आतलं जे तापमान आहे ते कमी होणार का नाही? 100% होणार. कोंबडीला त्रास होणार का नाही? 100% होणार नाही. कोंबडीच्या शरीरातलं पाणी कमी होणार का? तर 100% होणार नाही. कोंबडी आजारी पडणार का? अजिबात पडणार नाही. कोंबडीला उष्माघात होईल का? तर या ठिकाणी अजिबात होणार नाही. आता या गोष्टी असतात मित्रांनो छोट्या छोट्या, पण याच्यावरती आपण दुर्लक्ष करतो. आता या पद्धतीनं उपाययोजना केली तर असं शेडचं आपण काय करायचं मित्रांनो, ट्रान्सफॉर्मेशन करायचं किंवा चहूबाजूंनी व्हेंटिलेशन, सूर्यप्रकाश, हवा आतमध्ये खेळती राहावी, वरून तुराट्या पराट्या कडब्याच्या पेंड्या ऊसाची पाचट टाकली, वेल सोडून दिले, तुमचं काम संपलं, तुम्हाला वेगळं काहीच करायचं गरज नाही. झिरो बजेटची ही संकल्पना वापरून तुम्ही शेड जर असा ठेवला तर तुम्हाला सांगतो, बाहेरचं वातावरण 45 असेल तर शेडमधलं तापमान 37-38 असतंय आणि त्यामुळं आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि कोंबड्या एक्सपायर देखील होत नाही. या बरोबरीनं आणखीन एक काम करा, काही मटकी विकत आणा. मडक्यांना विकत आणल्यानंतर त्या ठिकाणी आपण जमिनीमध्ये अर्ध गाडा बाजूनं बोंद्र लावून टाका, म्हणजे पेंडीचं पोतं असते ना ते सुतोळीचं, ते त्या ठिकाणी गुंडाळून टाका, पाणी आतमध्ये टाका, वरून सुती कपडा त्या ठिकाणी लावून टाका, बाजूनं पाणी टाकत राहा. अहो फ्रीज मधल्या पाण्यापेक्षा नंबर 1 थंड पाणी आपल्याला मोफत उपलब्ध होतंय. या पाण्याला नॉर्मल पाण्यात मिसळून आपल्या कोंबड्यांना द्या. बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्यांचं पाणी पिण्याचं प्रमाण वाढतंय आणि आपोआप आपल्या कोंबडींवरचे आजार आपल्याला या ठिकाणी कमी करता येऊ शकतात. आणि सोबत मित्रांनो कधी मधी मिठाचाही वापर आपण खाद्यामध्ये केला तर उन्हाळ्यामध्ये जो कोंबड्यांना उष्माघात होण्याचा त्रास असतो त्याच्यापासून मुक्तता मिळते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कोंबड्यांना जर या ठिकाणी कडक उन्हापासून आपल्याला सुरक्षित करायचं असेल, या उन्हाळ्यात एक पण कोंबडी दगावू द्यायची नसेल तर आत्ताच्या आता शेडच्या वर मित्रांनो ऊसाची पाचट, कडब्याच्या पेंड्या या ठिकाणी तुरीच्या तुराट्या, कापसाच्या पराट्या टाकून द्या आणि वेलं लावून वरी सोडून द्या. तुमचं काम संपलं बस. तुम्ही मटक्यातलं पाणी थंड आपल्या कोंबड्यांना वारंवार द्या, ओलसर आहार द्या. बस एवढं केलं तर या उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो मजाल नाही कोणत्या रोगाची की तो डोळा वर करून आपल्या कोंबड्यांकडे बघू शकेल. आणि मला सांगा की आपली कोंबडी जर वाचली तर आपला लाखोंचा निव्वळ नफा कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही.
हीच तर असते मित्रांनो महत्त्वाची माहिती, मार्गदर्शन. आणि हे मार्गदर्शन Rising star Parbhani अंतर्गत मी देत आहे. जर तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन हवं असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आम्ही देत आहोत तुम्हाला आमूलाग्र मार्गदर्शन. हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तुम्ही लखन सरांना कॉल करा 8421826262 वर. घ्या रजिस्ट्रेशन करून. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही फोन केला 8421826262 वर, लखन सर फोन उचलतील, सांगतील व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. मग त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला माझा फोनपे, गुगल पे नंबर 8265088460 दिला जाईल. त्याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, आपोआप रजिस्ट्रेशन होईल. आणि तुम्हाला जे मार्गदर्शन मिळणार आहे त्यातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्यासोबतच मित्रांनो बऱ्याच जणांची समस्या आहे की सर आम्ही उत्पादन घेऊ, मार्केटिंग जमत नाही, काय करावं? आम्ही यासाठी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत अगोदरच. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत जोडले जाऊ शकतात. यासाठी तुम्हाला 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा, बस एवढं पाठवलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या ठिकाणी मोफत जॉईन करून घेतल्या जाईल. आणि यामुळे आपापसात चर्चा वाढेल, ओळखी वाढतील आणि तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आपापसात संवादसुद्धा साधता येईल. तर मित्रांनो असा होता आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये कडक ऊन आता इथून पुढे पडणार आहे, उन्हाळा सुरू होणार आहे, त्यामुळे तुमच्यासमोर अगोदरच सोल्युशन दिले की आपण शेड जर मी वर सांगितला त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल केला जो की 0 रुपयात होतो, त्यामुळे आपण कडक उन्हापासून कोंबड्यांचा बचाव करू शकतो आणि कोंबड्यांचा आजार रोखू शकतो, रोगातून मुक्त करू शकतो. आणि कोंबड्या आजारी पडल्या नाही तर आपोआप अंडे उत्पादन वाढते, वजन वाढते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा मिळवणं आपल्याला या ठिकाणी सुकर जात आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आणि त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहते. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.